लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी राज्यात प्रचाराची रणधुमाळी शिगेला. पंतप्रधान आणि ज्येष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदी यांची आज मुंबईत शिवाजी पार्क इथे जाहीर सभा. इंडिया आघाडीचीही बीकेसीमध्ये प्रचारसभा. शरद पवार, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे, अरविंद केजरीवाल राहणार उपस्थित. देशात स्थिर सरकार असेल तर त्याचे परिणामही स्पष्ट दिसून येतात, मात्र अस्थिर सरकारं केवळ कार्यकाळ पूर्ण करण्याचं काम करतात, पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. भाजपाकडून संविधानात बदल करणार असल्याचा आरोप भाजपा नेते अमित शहा यांनी फेटाळले. गेल्या दहा वर्षांपासून पक्षाकडे बहुमत असूनही संविधानाला धक्का न पोचवल्याचा निर्वाळा. विरोधकांकडूनही प्रचारावर जोर. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांची उत्तर प्रदेशमध्ये संयुक्त रॅली, तर गांधी घराण्याची रायबरेलीमध्ये प्रचारसभा. स्वाती मालीवाल प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी क्षमा मागावी, ज्येष्ठ भाजपा नेत्या निर्मला सीतारामन यांची मागणी. दिल्ली मद्यधोरण घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाने दाखल केलेल्या पुरवणी आरोपपत्रात आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल यांचं आरोपी म्हणून नाव. आणि I P L cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना. नमस्कार.